काल म्हाका दिसता सगळ्यांनी उलयला उलयला मरे. म्हाका दिसता काय कन्वर्जनाचेर कोण काय उलोवंकूच ना, ना ऑपोजिशन ना रुलींग, कोण उलोवंक ना. सो सगळ्यांक खबर.
तूं उलयलो तूं उलयलो.
म्हाजो फॅक्ट म्हाज्या कॉन्स्टिट्युन्सीचो उलयला आनी म्हाका उलोवचोच पडटा, कित्याक अशें जर वोगी रावले जाल्यार खंय तरी आमी इनवॉल्व आहा म्हणून कळटा, म्हणजे लोक उलोवंक सुरवात करता. तेका लागून क्लियर रावलेलो बरो. आनी जे जे कन्वर्जन जाला ते विलेज वायज हांवें सगळें मांडलां हावजान आनी ते ते प्रमाणे रिक्वेस्टूय केला आमच्या ऑनरेबल टी सी पी मिनिस्टराक की हे खंय तरी तेणी यो करेक्शन करपाची गरज आहा. आमच्या स्थानिकांक कॉन्फिडन्सान घेवन ते फुडें सरपाक. आमी म्हणना डेव्हलपमेंट नाका, डेव्हलपमेंट करा, पूण कमी प्रमाणान करा. जर आख्खेच जर दोंगर आमचे हे करूंक लागले जाल्यार ते इशू जातलो. तेकाय पटले काल काल तेणी म्हटलें तूं तेणी म्हटलें की तूं येयनाय, मेळना. सो तेका म्हटलें तूं थंय यो ऑन सायड आनी पळय एक्चुअल पळय, कित्याक हांव सगळो दोश ते एकट्याकूच दिना. म्हणजे डिपार्टमेंटान जे आर्किटेक्ट आहा तेंच्यांनी पयलीं सायड इन्स्पेक्शन करपाची गरज आहा. बाबा तो नॉन डेव्हलपमेंट स्लोप आहा, पेडी फिल्ड आहा की ना. प्रत्येक टायम मंत्री येवन थंय पळोवंक शकना, पूण ते आर्किटेक्टाची रिस्पॉन्सिबिलिटी पयली प्रायोरिटीचेर आसता. त्या प्रमाणे यो आनी तुवें पळय म्हणून.
तो स्लोप कन्वर्जन जाला पळय, ते रिवोक करपाक कितें
हांवें काल तेच मागला तेजे कडेन, नॉन डेव्हलपमेंट स्लोप जे आहा ते खंय तरी तेणी इन्स्पेक्शन करपाचें, सायड इन्स्पेक्शन एंटायर टिमीन आमी येतात जाय जाल्यार, आनी ते जे नॉन डेव्हलपमेंट स्लोप आनी पेडी पेडी फिल्ड आहा ते तेणी रिवोक करचे.
रिजनल प्लॅन कितलो म्हत्वाचो हे कित्याक हे तुमी
डेफिनेटली रिजनल प्लॅन करप व्हेरी इम्पॉर्टंट. आतां कितलो तेंप जालो रिजनल प्लॅन अजून पर्यंत फायनल जायना. सो तो केल्या उपरांत हे कन्वर्जन आहा केस टू केस बेजीस चलता ते seventeen two under sixty nine हे खंय तरी भायर पडटले आनी रिजनल प्लॅन कंप्लिटली आमकां मास्टर प्लॅन आमचो गोंयचो जाय आनी तो करपाक जाय आनी बेगिनात बेगीन करपाक जाय.
जीत बाब जीत बाब तो स्लोप जो कन्वर्जन जाला, तो तुमचे चडशे कन्वर्जन जाला, एकटोय तुमचो मांद्रेकार कोण ना, सगळे भायले. कितें कित्या खातीर कोण कितें तुमकां?
आतां ते म्हाका न्हू, तुमी डिपार्टमेंटाक विचारा, कित्याक जे लिस्ट नोटिफाय जाला ट्वेंटी थ्री, कालूय तुमी सांगला तुमकां ट्वेंटी थ्री केसीस नोटिफाय जाल्या, तेतूंतल्यान दोगूच जाण कितें तरी गोंयकार आहात, गोंयकारांची नांवां दिसतात, कंपनीची नांवां, बाकीचे भायलेच सगळे आहात. आनी ते सुद्दां हांवें काल वाचूनय दाखयलें, one lakh eighty thousand, eighty thousand, sixty five thousand अशें हेजेन कन्वर्जन जाला. सो एक्चुअली कितें आहा जाणा, म्हाजी म्हाजें सजेशन आहलें कितें, जे सेव्हन्टीन टू आनी थर्टी नायन हे केला, जे कायदो हाडला तो कायदो पयलीं गोंयकारांक बेनिफीट जावपाक जाय आसले. तो खंय तरी एक हजाराच्या भितर ओ पांचशे स्क्वेअर मिटराच्या भितर हे अशें जर हाडलेले जाल्यार म्हाका दिसता आमचे स्थानीक सगळे एप्लाय करतले आनी तेंचे कामां पयलीं येतले. पण आयज पळयत जाल्यार आमी एक लाख देड लाख हे भायले तेंचीच कन्वर्जनां जाल्यात. खंय तरी आमकां ते आमच्या लोकलांक जर सांबाळूंक जाय जाल्यार ते पांचश्या भितर हजारा भितर इतलीच जातली हे एरिया कन्वर्ट जातली, व्हडली जावची ना, अशें ते करूंक जाय आसलें. ना जाल्यार दुसरो उपाय जाल्यार व्हडले जर कन्वर्जन आनी गव्हर्मेंटाक दिसता अपग्रेड करपाचे सगळे हे कायदे हाडून जाल्यार एक लाख स्क्वेअर मिटरार तुमी पंचवीस हजार स्क्वेअर मिटर कन्वर्ट करून दिया आनी बाकीचो आहा तो तूं सेव्हन्टी फायव ग्रीन झोन नाल्यार ग्रीन बेल्ट म्हणून नोटिफाय करा. अंडर एटीन के आमी म्हणटा टेनन्सी एक्टान, तसो तो ग्रीन झोन करा, रिमेनींग तांकां एफ I R दी आनी तितलेच पुरती करून दी तांकां. अशेंय करूं येता, आदवे करूं येता, अशें ना की जायना अशें.
की दुसरो इशू आसलो की सरकार खंयसर मायनिंग खंय तरी लिगल जो करता प्रोसेस स्टार्ट जावपा खातीर, तशेंच आमचे ते चिरे खणी ते रेंव काडपी आहा तेंच्या खातीर एक खंय तरी कमी पडटा.
पळय, काही स्टेटींनी काही स्टेटींनी चिरे काडप, रेंव काडप खंय तरी तेंच्यांनी रेगुलरायज केल्ले आहात सर्टन तेंचे टर्म्स अँड कंडिशनाचेर. म्हाकाय दिसता कित्याक म्हाजे कॉन्स्टिट्युन्सीन किरणपाणी हांगा रेंव काडटात. आयज गेल्या वर्सा सिजनाक तांकां कंप्लिटली लेबर हाडप, कॉस्टिंग कितें ती आमकां खबर आहा, तांकां त्रास कितले जाता ते. खंय तरी रिलॅक्सेशन दिवपाक जाय. म्हणजे हांव म्हणना की सगळे काडीत सुटा तुमी, खंय तरी लिमिटेशनान तांकां ते काडपाक दिवपाक जाय, तांकां परमिशन दिवपाक जाय. तो एक चिरे खणी, चिरे खणी आमच्या पेडण्या तालुक्यान खूब कडेन काडटात. आतां कितें जाता, इल्लिगल म्हणून बंद करतात आनी महाराष्ट्रांत जर महाराष्ट्रांत येवन जर तांकां बिझनस मेळटा आनी आमच्या स्थानिकाक इतलीं वर्सां करता तांकां बिझनस खंय तरी इनजस्टीस जाता, ते खंय तरी रिलॅक्सेशन मेळपाक जाय.
एक बाब, काल बील येवच्या पयलीं अर्ली मॉर्निंग तुमी सकाळी खंय देवा कडेन वचून.
अरे देवा कडेन न्हू रे, तुका कळोंक ना हांवें.
हय, ते देवाक शी मदीं हाडला.
अरे बाबा, देवाक मदीं हाडूंक ना, हांवें इतलेंच सांगलां, काल सकाळी पांचांक सुमार देवी भगवती म्हाज्या स्वप्नान येयली आनी तेन्नाच्यान हांव न्हिदोंक ना. इतलेंच म्हटलें तेणी की आयज उलयतलो मरे तूं काय म्हणून, इतलेंच म्हटलें.
मंत्र्याचे येयले ते न्हू, थंय गेले.
तेका तेका तो तोय भक्त, तोय खूब फावटी थंय वयता, पांयां पडटा, तिचे आशिर्वाद तो म्हणजे तोय मानता तिका. सो एक बरें दिसता की पेडण्या म्हणटात ते सगळ्यांक, पेडण्याची पुनव आख्ख्या गोंयभर इंडियाभर फामाद आनी देवी भगवती म्हणटात ती आख्खे पेडणे तालुका सांबाळपाक राखपाक बसल्या थंयसर आनी तिका कितें सांगपाची गरज नासता. आमी केन्ना कितें वयता तें मागोंक वचनात ना, आमी वयतात ते फक्त कितें तुका बरें दिसता तें कर इतलेंच म्हणून आमी वयतात आनी त्या प्रमाणे आमकां तिचो कौलूय मेळटा.
सो देवी येयली म्हणून तूं उलयलो, नाल्यार उलोवचो ना.
कन्फ्युजन ना, क्वेश्चन मार्क, उलोवप ना उलोवप, कित्याक खूब जाणांक विचारलें जाल्यार कोण उलोवपाकूच रेडी नासले. सो आमी आनी रुलिंगान कित्याक उलोवया. सो तिचे आशिर्वाद तिच्या सांगण्या प्रमाणे केलें.
डॅरिंग घेतलें तुवें.